सानपाडा पाम बीच रोडजवळ वाहनांच्या ये जासाठी प्रस्तावित टनल अर्थात अंडरपास सबवे बांधण्याच्या प्रकल्पामुळे नवी मुंबई महानगरपालिका चारशे चाळीसहून अधिक झाडे कापणे किंवा स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव जाहीर केला आहे. यामुळे स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमींमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे.
तर बेसिकली झाडांवर जर तुम्ही बघाल ना, तर त्यांनी एन एम एम सीनी नोटीस लावलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं दर्शवलेलं आहे की हे इकडचे जे चारशे चाळीस झाड आहेत, तर त्यापैकी काही झाडांना ते कट करणार आहेत आणि काही झाडांना रिलोकेट करणार आहेत. म्हणजे सानपाड्यामध्ये हे जे पाम बीच रोडवरील जे झाडे आहेत चारशे चाळीस, ते सगळे इथून काढून ते घेऊन जाणार आहेत. म्हणजे काही घेऊन जातील किंवा काही कट करतील. ऑलरेडी सानपाड्यामध्ये गार्डन एकच आहे, ते सुद्धा छोटासा मोराजकडे. एवढी पॉप्युलेशन असून सुद्धा फक्त एक छोटा गार्डन आहे आणि आम्ही नवीन गार्डनसाठी केव्हापासून डिमांड करत होतो. आता हा एक छोटासा पट्टा राहिलेला आहे ज्याच्यामध्ये लोक सकाळी येऊन वॉकिंग करतात, जॉगिंग करतात, संध्याकाळी वॉकिंग जॉगिंग करतात. आणि आता जर हा पट्टाच जर पूर्ण अख्खा कट केला तर इकडची लोक कुठे जाणार? तर हे जे झाड आहेत आणि हे तुम्ही जर झाड बघाल तर एक एक झाड पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जुने आहेत, चांगले मोठे झाड आहेत ज्यांनी चांगले ऑक्सिजन लेवल देतात आणि जे आपल्या पर्यावरणाला क्लीन करण्यासाठी खूप महत्त्वदायक आहे. म्हणजे हे सगळे तरी लहान पोरांना शाळेमध्ये शिकवले जातात. पण मला एक समजत नाही की एक टनल बनवण्यासाठी चारशे चाळीस झाड कट करायची गरज आहे काय? एक तुम्ही फ्लायओव्हर बनवू शकतात, फ्लायओव्हर बनवला तर तुम्हाला एवढे झाड कट करायची गरज नाही. पण आमची हे डिमांड आहे, आम्ही आज एक जे कंप्लेंट लेटर जे सबमिट करणार आहे एन एम एम सीला, त्यामध्ये आम्ही तेच सांगतोय की तुमची डिझाईन पुन्हा एकदा चेक करा. आम्हाला डेव्हलपमेंटच्या अगेन्स्टमध्ये आम्ही नाही आहे, आम्हाला तो टनल हवा आहे. कारण की मी पर्सनली ट्रॅफिकवाल्यांना कंप्लेंट करून तिकडे ट्रॅफिक पोलीस लावलेला आहे मोराजकडे, की कारण तिकडे ट्रॅफिक जाम भरपूर होतो. तर हा टनल खूप इम्पॉर्टंट आहे, पण त्यासाठी चारशे चाळीस झाड म्हणजे डेव्हलपमेंट ॲट what cost? काय आपल्याला एवढी अशी डेव्हलपमेंट हवी आहे जिथे झाडच नको आपल्याला? म्हणजे मुंबई आणि नवी मुंबईमध्ये एक इम्पॉर्टंट फरक होता, झाडे भरपूर होती, पण आज ते पण होत नाहीये. तर म्हणून आम्ही ही सगळे सगळे भरपूर लोक सानपाड्यामध्ये आमच्या सपोर्टमध्ये, समर्थनमध्ये आहेत की त्यांना पण वाटतं की चारशे चाळीस झाड कट करायची गरज नाहीये. काही ना काहीतरी एक ऑल्टरनेटिव्ह मार्ग सुचवला पाहिजे, बसून एक मार्ग काढला पाहिजे आणि अशी लपाछुपी करून त्यांनी नोटीस नाही लावली पाहिजे. जर तुम्ही तिकडे बघाल, वॉकवे इकडे आहे आणि झाडाची नोटीस त्या साईडला पेस्ट करून लावलेली आहे, तर त्याचा काही मिनिंगच नाही. म्हणजे आणि त्यांनी पण बावीस तारखेची नोटीस आहे, त्यानंतर तीन दिवस सुट्टी होती, तर अशा गोष्टी करायची त्यांना काही गरज नाही. एक पारदर्शकपणा असली पाहिजे, ओपननेस असली पाहिजे, जिथे लोकांना त्यांना कळवलं पाहिजे की काय होणार आहे. आणि चारशे चाळीस झाड पहिले तरी कधी नव्हते, मला वाटत नाही की चारशे चाळीस झाड कट करायचा कधी प्लॅन होता. आता सिंपल आहे की झाडांशिवाय तुम्ही जगू शकत नाही आणि लोकांना माहिती आहे सानपाड्यामध्ये एअर क्वालिटी ऑलरेडी खराब आहे. त्यामध्ये एक मीडियामध्ये न्यूज आर्टिकल पण आलेला की सगळ्यात जास्त जर वर्स्ट क्वालिटी ऑफ एअर आहे तर ती सानपाड्यामध्ये आहे. कारण की इकडे जर तुम्ही सकाळी उठून एअर क्वालिटी बघाल, it is always three hundred three hundred fifty plus. ठीक आहे. तर आता एक आपल्याकडे एक झाडांचा पट्टा राहिलेला आहे, त्याला वाचवण्याचा पूर्ण ते पूर्ण प्रयत्न मला वाटतं एन एम एम सीनी, नव नवी मुंबई कमिशनरनी पण त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि कसं वाचवायला जातील त्याच्यासाठी आम्ही पण त्यांच्यासोबत बसून उत्तर काढायला, सोल्युशन काढायला तयार आहे. आम्ही असं नाही बोलत आहे की आम्हाला ते टनलच नको, आम्हाला टनल हवा आहे, it is very important, but at the same time we want to save some trees. तर ते झाड कसे वाचवले पाहिजे त्यासाठी, आणि जर ते ऐकायलाच तयार नाहीत तर मग आम्ही आमचा मार्ग बघू, कारण की आम्हाला हे झाड वाचवल्याशिवाय माझ्या आमच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. कारण हा एवढाच हरी एक पद हरित पट्टा राहिलेला आहे आता सानपाड्यात.
मी इकडेच राहतो, चार बिल्डिंग सोडून सानपाडा पाम बीचला राहतो. सगळ्यात पहिलं अ, सगळ्यांना माहीत आहे, गेल्या एक महिना दीड महिन्यापासून एअर क्वालिटी इंडेक्स सानपाडा आणि ओव्हरऑल नवी मुंबईचा भरपूर खराब आहे. त्याच्यानंतर या म- मुद्द्यावर हायकोर्टनी पण हस्तक इंटरव्हेन्शन करून अ, एक रिसेंटली सोम गेल्या सोमवार मंगळवारी हायकोर्टनी ऑर्डर दिला आहे. नवी मुंबई म्युन्सिपल कमिशनरला एवढं मोठा नोटीस दिला आहे की जर हे अ, तुम्ही कंप्लायन्समध्ये नाही आणलं एअर क्वालिटी इंडेक्स, तर तुमचं सॅलरी, पुढची सॅलरी पण होल्डवरती जाऊ शकतो. तर सोमवार मंगळवारी हायकोर्टनी ऑर्डर दिलाय, बुधवार गुरुवारी इकडे झाड कापायची नोटीस लावली आहे. मला समजत नाही, कमिशनर हायकोर्टला पण सिरियसली घेत नाहीये. तर जर हायकोर्टचं इंटरव्हेन्शन असून सुद्धा नवी मुंबई म्युन्सिपल कमिशनर याला सिरियसली घेत नाही, तर आम्ही तर नॉर्मल सिटीजन आहोत. आम्ही जास्त जास्त काय करू शकतो? आम्ही जास्त जास्त आमचं याला एन ओ सी सी आज लास्टची तारीख दिलेली आहे की आजपर्यंत कोणाचं नो ऑब्जेक्शन असेल तर टाका. आम्ही जास्त जास्त नो ऑब्जेक्शन देऊ, पण जर तरीसुद्धा हे थांबले नाहीत, म्हणजे जसं श्रीकांतजींनी सांगितलं, आमचं अंडरग्राऊंड टनलला काही ऑब्जेक्शन नाही आहे. मी स्वतः इकडे राहतो, आम्हाला दहा मिनटं पाम बीच घ्यायला लागतो, कारण की मोराज सर्कलला भरपूर जाम असतो. हा अंडरग्राऊंड टनल आला तर आम्हाला आमच्यासाठी पण चांगलं असेल. आम्ही बेलापूरला डायरेक्ट जाऊ शकतो, इकडून युटर्न मारायची गरज नाही. तर अंडरग्राऊंड टनल डेफिनेटली करा, पण कमीत कमी किंवा झाडं न कापता करा. तुम्ही फ्लायओव्हर बनवा, दुसरं काहीतरी. आजकाल इंजिनिअरिंग किती पुढे झालं आहे, पुढे गेलं आहे, एकदम ॲडव्हान्स इंजिनिअरिंग काहीतरी यूज करून तुम्ही याला फ्लायओव्हर बनवा, अंडरग्राऊंड टनल करा, पण झाडं कमीत कमी कापा. आणि जर आम्हाला काहीच पर्याय नसेल तर आम्हाला हायकोर्टात जावं लागेल, परत त्याच बेंचला सांगावं लागेल की तुमच्या ऑर्डर असून सुद्धा इकडे परत चारशे चाळीस ट्री जर तुम्ही कापत असाल तर आम्हाला हायकोर्टमध्ये जावं लागेल, जर नवी मुंबई म्युन्सिपल कमिशनरने आमचं ऑब्जेक्शनचं नोंदणी घेतलं नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.